नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामातील पीक विम्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं अतिवृष्टीमुळे किंवा अवेळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं किंवा इतर कोणत्याही कारणामुळे नुकसान झालेलं होतं आणि त्या संदर्भात त्या शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे क्लेम केलेले होते, तक्रार केलेल्या होत्या आणि ते केलेले क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर सुद्धा करण्यात आलेले होते. अशा क्लेमचं कॅल्क्युलेशन आता विमा कंपनीच्या माध्यमातून करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, केलेल्या क्लेमवर विमा कंपनीच्या माध्यमातून एक प्रोसेस केली जाते. आपल्या पिकाच्या नुकसानाच्या टक्केवारीनुसार आपल्या क्लेमचं कॅल्क्युलेशन केलं जातं. या क्लेम कॅल्क्युलेशनमध्ये आपल्या पीक विम्याची रक्कम मंजूर केली जाते आणि त्यानुसार रक्कम आपल्या बँक खात्यावरती वितरित केली जाते. तर मित्रांनो, हीच प्रोसेस आता विमा कंपनीच्या माध्यमातून हळूहळू करायला सुरुवात झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेशन झालेलं आहे, मग त्यांना रक्कम मंजूर झालेली असेल तर ती किती रक्कम मंजूर झालेली आहे, ती किती तारखेला आपल्या बँक खात्यावरती वितरित केली जाणार आहे, याच्या संदर्भातली सविस्तर माहिती शेतकऱ्यांना अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येते. आणि हीच माहिती मोबाईलवर कशी पाहायची याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, ही माहिती आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशी पाहायची याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही सर्व माहिती पाहण्यासाठी आपल्याला पीक विम्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. त्यासाठी तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये pmfby.gov.in असं टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या पेजवरती आलेला असाल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. मित्रांनो, या पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, या वेबसाईटचा इंटरफेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचा दिसून येईल. यामध्ये बरेच ऑप्शन देण्यात आलेले आहेत. त्यातील एक नंबरचं ऑप्शन या ठिकाणी पहा, फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील इंटरफेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचा आलेला असेल, Log in with your mobile number, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून लॉग इन करता येणार आहे. या ठिकाणी पहा, लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आता मित्रांनो, तुम्ही खरीप हंगामाच्या पीक विम्याची माहिती पाहणार आहात आणि खरीप हंगामासाठी तुम्ही एक मोबाईल नंबर दिलेला आहे, पण रब्बी हंगामाचा पीक विमा भरताना जर तुम्ही वेगळा मोबाईल नंबर दिलेला असेल तर रब्बी हंगामाच्या पीक विम्यासाठी जो मोबाईल नंबर दिलेला आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्या खरीप हंगामाच्या पॉलिसीसोबत रजिस्टर असलेला मोबाईल नंबर या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही. जी लास्ट पॉलिसी तुम्ही काढलेली आहे तुमच्या त्या पॉलिसीसोबत जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. व्यवस्थित तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्या. मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या या ठिकाणी टाकल्याच्या नंतर खाली दिलेला कॅप्चा कोड जशास तसा खालच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट फॉर OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपला मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाकून झालेला आहे. आता आपण रिक्वेस्ट फॉर OTP या बटनवरती क्लिक केलं. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल आणि तो OTP तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवरती आलेला OTP या ठिकाणी फिल करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो, जर तुमचा एक मोबाईल नंबर वेगवेगळ्या पॉलिसीसोबत लिंक असेल, म्हणजेच तुमच्या घरातील दुसऱ्या खातेदाराच्या पीक विमा पॉलिसीसोबत तुमचा एकच मोबाईल नंबर लिंक केलेला असेल, तर तुम्हाला ज्या शेतकऱ्याची विमा पॉलिसी स्टेटस चेक करायचा आहे त्या शेतकऱ्याचा आधार नंबरसुद्धा या ठिकाणी टाकावा लागेल आणि आधार नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी अशा पद्धतीने OTP येईल. आता मित्रांनो, आलेला OTP अशा पद्धतीने फिल करून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी सबमिट बटनवरती क्लिक करा. सबमिट बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर संपूर्ण तुमच्या पॉलिसीचे डिटेल्स येतील. मित्रांनो, ह्या संपूर्ण पॉलिसीच्या डिटेल्समध्ये तुमचं नाव, तुमचा आधार नंबर, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा फार्मर ID, तुमचा पूर्ण ॲड्रेस, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसून येईल. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा previous policy details. Previous policy डिटेल्समध्ये year पहा 2024 आणि सीझन खरीप हे या ठिकाणी आपोआप सिलेक्ट केलेलं असेल. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा खाली ग्रीन कलरचा सर्कल देण्यात आलेला आहे आणि टोटल क्लेम पेड हे या ठिकाणी रेड कलरमध्ये देण्यात आलेलं आहे. मात्र त्या क्लेमच्या समोर अमाऊंट किती आहे हे तुम्हाला पाहायचं आहे. आता या पॉलिसीचा टोटल क्लेम पेड मात्र 0 रुपये अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवलं जात आहे. जर तुमचं टोटल क्लेम पेड दाखवत असेल तर तुमचं क्लेम हे कॅल्क्युलेट झालेलं आहे, मात्र तुमची रक्कम मंजूर झालेली नाही असं समजा. मित्रांनो, तुमच्या पॉलिसीवर या ठिकाणी जर क्लेम not calculated दाखवत असेल तर आतापर्यंत तुमचा क्लेम कॅल्क्युलेट झालेला नाही. पुढील काळामध्ये तुमचा क्लेम कॅल्क्युलेट केला जाईल आणि त्याची रक्कम या ठिकाणी दिसून येईल. आता मित्रांनो, हे जे स्टेटस आहे हे तुमच्या संपूर्ण पॉलिसीचं स्टेटस आहे. जर तुम्हाला एका एका पिकाचं स्टेटस पाहायचं असेल तर या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या पॉलिसीवरती असलेले संपूर्ण पिकं तुम्हाला दिसून येतील. या ठिकाणी पहा, सोयाबीन, मूग, उडीद अशा पद्धतीच्या या संपूर्ण पॉलिसी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. एका पॉलिसीचं स्टेटस चेक करण्यासाठी या ठिकाणी पहा व्ह्यू बटन देण्यात आलेलं आहे. त्या व्ह्यू बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर आता पहा, ही पॉलिसी आहे ती म्हणजे उडीदाची पॉलिसी आहे. या उडीदाच्या पॉलिसीचा विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेम हा कॅल्क्युलेट करण्यात आलेला आहे. क्लेम कॅल्क्युलेट केल्याच्या नंतर कंपनीच्या माध्यमातून या क्लेमची रक्कम ही 0 रुपये करण्यात आलेली आहे आणि क्लेम डेटसुद्धा या ठिकाणी आलेली आहे. म्हणजेच तुमचा क्लेम कधी कॅल्क्युलेट करण्यात आलेला आहे याची डेटसुद्धा या ठिकाणी आलेली आहे.
मित्रांनो, तुमचा जर क्लेम कॅल्क्युलेट झालेला असेल आणि तुमची जर रक्कम मंजूर झालेली असेल तर या ठिकाणी क्लेम अमाऊंटच्या खाली तुम्हाला रक्कम दिसून येईल. परत एकदा मित्रांनो, आता आपण सोयाबीनचं स्टेटस पाहूयात. या ठिकाणी पहा, 3 नंबरला सोयाबीनची पॉलिसी आहे. या ठिकाणी व्ह्यू बटनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने स्टेटस तुमच्यासमोर दिसून येईल. मित्रांनो, सध्या एल्ड बेसचे क्लेम कॅल्क्युलेट करायला सुरू आहेत. तुमचा जर एल्ड बेसचा क्लेम असेल तर 100% या ठिकाणी तुमची रक्कम ही मंजूर केली जाईल. जर तुमचा लोकलाइज किंवा पोस्ट हार्वेस्टेडचा क्लेम असेल तर आत्ताच तुमचा क्लेम कॅल्क्युलेट केला जाणार नाही. मित्रांनो, उदाहरणार्थ तुम्हाला मी मागच्या वर्षीचे स्टेटस दाखवतो. या ठिकाणी पाहू शकता, आपल्याला मागच्या वर्षीचं पाहण्यासाठी या ठिकाणी फक्त इयर बदलायचं आहे आणि 2023 करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, टोटल क्लेम पेड 36,716 रुपये अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवलेला आहे. यावरती क्लिक केल्यानंतर कशा पद्धतीने तुमचा क्लेम पेड करण्यात आला, किती तारखेला तुमचा क्लेम पे करण्यात आला याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्यासमोर दिसून येईल. आता या ठिकाणी पहा, मिड टर्मचा एक क्लेम होता आणि पोस्ट हार्वेस्टचा एक क्लेम होता. या दोन्हीही क्लेमची रक्कम मंजूर करून लाभार्थ्याच्या खात्यावरती सुद्धा ही रक्कम आलेली आहे. आता मित्रांनो, यातील एका एका पिकाचं जर पाहिलं तर या ठिकाणी पहा, पॉलिसीच्या समोर व्ह्यू बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर आता या पॉलिसीचा मिड टर्मचा पीक विमा मंजूर झाला, एल्ड बेसची रक्कम ही 0 दाखवण्यात आली आणि पोस्ट हार्वेस्टचा क्लेम मंजूर करून त्याची रक्कम अशा पद्धतीने पुढे दाखवण्यात आली. अशाच पद्धतीने मित्रांनो, यावर्षी सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून संपूर्ण प्रोसेस केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं स्टेटस नक्की चेक करा. स्टेटसमध्ये महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी आहे, ती पाहून घ्या. वारंवार तुमचं स्टेटस चेक करत राहा. बाकी जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.